ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विशाल पाटील यांचे बंधू प्रतिक पाटील यांनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. सांगलीचे राजकारण भेटीनंतर बदलणार का? सांगली लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेनेकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गेले आहेत. या जागेसाठी काँग्रेसचे विशाल पाटील आग्रही होते, पण ठाकरेंनी आधी चंद्रहार पाटील यांचं नाव घोषित केलं.
पण आता चंद्रहार पाटील यांच्यासमोर विशाल पाटलांचंच आव्हान असणार असं दिसतंय. याला प्रकाश आंबेडकरांनीही दुजोरा दिलाय. विशाल पाटील यांचे बंधू प्रतिक पाटील यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी आंबेडकरांची भेट घेतली. या भेटीनंतर आंबेडकरांनी महत्त्वाची माहिती दिली. सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेल्याने सांगली काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. विशाल पाटील हे लोकसभा निवडणूक लढवणार हे निश्चित मानलं जात आहे. त्यातच त्यांचे बंधू प्रतिक पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. काँग्रेसला सांगलीची जागा मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यानंतर सांगली काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज झाले आहेत. विशाल पाटील यांच्याकडून आता अपक्ष लढण्याची तयारी सुरू आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. विशाल पाटील हे अपक्ष लढल्यास आणि वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा दिल्यास महाविकास आघाडीला जास्त फटका बसू शकतो. या ठाकरेंच्या उमेदवाराचा कार्यक्रम होईल, असंही स्थानिक राजकारणात बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.